तर आपण आलो आहे यवतमाळ जिल्ह्यातील श्री क्षेत्र kalamb.
हो, इथे होणार दरवर्षीप्रमाणे चिंतामणी जन्मोत्सव. चला मग.
नमस्कार, मी संकेत कदम म्हणजेच तुमचा एस के.
बाप रे, मोठ्या प्रमाणात भक्तांची मंदिरामध्ये गर्दीच गर्दी. आणि हो, तेव्हाच नजर जाते या सुंदरशा रांगोळीकडे. वा, दुपारी बारा वाजून काही मिनिटांनी श्रींच्या नगरीत घडला बाप्पांचा जन्म. त्या क्षणाची आपण होऊया साक्ष आणि घेऊया आनंद. बाळ ganesha ला खाली गाभाऱ्यात नेऊन दर्शन करून आणले आणि परत एकदा भक्तांसमोर.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी.
तर मित्रांनो, तुम्ही घेतला चिंतामणी जन्मोत्सवाचा आनंद, तेव्हा पुढील भागामध्ये
बघणार आहात आणखी पण भरपूर काही.
तेव्हा नक्की फॉलो करून ठेवा. चिंतामणी महाराज की.